नमस्कार. साडेनऊच्या बातमीपत्रात मी आशुतोष सावे आपलं स्वागत करतो. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. राज्यात नरेगाच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात छोटी शेततळी उभारण्याबरोबरच जलस्रोतांची स्थाननिश्चिती करावी, मुख्यमंत्री. मुंबईत सुधींद्र कुलकर्णी यांच्यावर शाईफेक, काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसकडून तीव्र निषेध. दहशतवादी कारवाया थांबवेपर्यंत शिवसेना पाकिस्तानला विरोध करतच राहणार, संजय राऊत. बिहार विधानसभा निवडणुकीच्या पहिल्या टप्प्यात दहा जिल्ह्यातल्या एकोणपन्नास मतदारसंघात शांततेत सत्तावन्न टक्के मतदान. तूर डाळीच्या दर नियंत्रणासाठी केंद्र सरकारकडून दोन हजार टन तूर डाळीची आयात. किरकोळ चलन फुगवट्यात सप्टेंबर महिन्यात सुधारणा, तसंच औद्योगिक उत्पादनातही तीन वर्षातला उच्चांक. आणि भारताच्या आर्थिक वृद्धीविषयी निरीक्षण नोंदवणारे ज्येष्ठ अर्थशास्त्रज्ञ एंगस डिएटन यांना यंदाचा अर्थशास्त्राचा नोबेल पुरस्कार जाहीर. आणि आता पाहूया सविस्तर वृत्त. नरेगाच्या माध्यमातून लहान शेततळ्यांची कामं मोठ्या प्रमाणावर हाती घेण्यात यावीत, सर्व जिल्ह्यांमधल्या जलस्रोतांच्या स्थाननिश्चितीचं काम हाती घ्यावं, असे निर्देश मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिले आहेत. जलयुक्त शिवार या प्रकल्पाचा आढावा घेण्यासाठी आज मंत्रालयात झालेल्या बैठकीत त्यांनी हे निर्देश दिले. प्रत्येक जिल्ह्यातल्या जलस्रोतांची स्थाननिश्चिती करणं आवश्यक असून जुन्या जलस्रोतांचं पुनर्भरण करण्यासाठी प्रयत्नांची गरज त्यांनी व्यक्त केली. राज्यात सिंचन विहिरींच्या कामांना गती देण्यात यावी असंही त्यांनी सुचवलं. जलयुक्त शिवार योजनेतल्या कामांमुळे येत्या काळात राज्याच्या कृषी उत्पादन वाढीवर नक्कीच सुयोग्य परिणाम दिसून येईल असा विश्वास मुख्यमंत्र्यांनी यावेळी व्यक्त केला. जलयुक्त शिवार योजनेअंतर्गत राज्यात आतापर्यंत एक लाख वीस हजार कामं पूर्ण करण्यात आली आहेत, तर पस्तीस हजार कामं प्रगतीपथावर आहेत. येत्या तीन वर्षात दीड लाख शेततळी करण्याचं नियोजन आहे, त्यासाठी विशेष प्रयत्न करण्याचं आवाहन मुख्यमंत्र्यांनी केलं. प्रत्येक तालुक्यात जलयुक्त शिवार योजना यशस्वीपणे राबवणारी आदर्श गावं तयार व्हावीत, इतर गावांनी त्यापासून प्रेरणा घ्यावी अशी अपेक्षा मुख्यमंत्र्यांनी व्यक्त केली. पाकिस्तान आपल्या दहशतवादी कारवाया थांबवत नाही तोपर्यंत शिवसेनेचा पाकिस्तान विरोध कायम राहील, याच भूमिकेतून पाकिस्तानच्या माजी परराष्ट्र मंत्र्यांच्या पुस्तक प्रकाशन कार्यक्रमाला शिवसेनेचा विरोध असल्याचं शिवसेनेचे खासदार संजय राऊत यांनी स्पष्ट केलं. पाकिस्तानचे माजी परराष्ट्र मंत्री खुर्शीद कसुरी लिखित पुस्तकाचा प्रकाशन सोहळा आज मुंबईत आयोजित करण्यात आला होता. या पार्श्वभूमीवर मुंबईत घेतलेल्या पत्रकार परिषदेत ते बोलत होते.
हे आंदोलन आजचं नाही, गेल्या पंचवीस तीस वर्षापासून शिवसेना पाकिस्तानच्या विरोधामध्ये हा संघर्ष करत आहे, लढे देत आहे. आणि आज सुद्धा सकाळपासून आपण पाहिलं असेल की शिवसेना मैदानामध्ये उतरलेली आहे.
शिवसेनेनं पाकिस्तान विरोधातलं आंदोलन मागे घेतलेलं नाही असं सांगत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या कार्यक्रमावर बंदी आणावी अशी मागणी त्यांनी केली. कसुरी शांतीदूत असल्याचा आव आणत आहेत, मात्र कसुरींनी भारतविरोधी भूमिका घेतल्याचे पुरावे आपण मुख्यमंत्र्यांना एका पत्राद्वारे दिल्याचं राऊत यांनी या पत्रकार परिषदेत सांगितलं.
फुटीरतावादी लोकांची संघटना काश्मीरमधली आहे. फुटीरतावाद्यांना एकत्र करून त्यांनी हिंदुस्थानच्या विरुद्ध आपली ताकद दाखवावी. फुटीरतावादी एकत्र आले तर पाकिस्तानला काश्मीर प्रश्नी बळ मिळेल, अशा प्रकारची भूमिका कसुरीने सातत्याने घेतली.
दरम्यान मुंबईत हा पुस्तक प्रकाशनाचा कार्यक्रम कडक पोलीस बंदोबस्तात सुरळीत पार पडला. यापूर्वी आज सकाळी या पुस्तक प्रकाशन सोहळ्याचे आयोजक ऑब्झर्व्हर रिसर्च फाउंडेशनचे अध्यक्ष सुधींद्र कुलकर्णी यांच्यावर पाच ते सात अज्ञात व्यक्तींनी काळी शाई फेकली. शिवसेनेच्या कार्यकर्त्यांनी हे कृत्य केल्याचा आरोप सुधींद्र कुलकर्णी यांनी केला. या घटनेचा काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसनं निषेध करत कडाडून टीका केली आहे. प्रत्येकाला निषेध व्यक्त करण्याचा अधिकार आहे, योग्य तऱ्हेनं निषेध व्यक्त करण्याला घटनेनं मुभा दिली आहे, मात्र शारीरिक इजा होता कामा नये अशी प्रतिक्रिया केंद्रीय गृहराज्यमंत्री किरेन रिजिजू यांनी यासंदर्भात व्यक्त केली आहे. बिहार विधानसभा निवडणुकीच्या पहिल्या टप्प्यात आज सुमारे सत्तावन्न टक्के मतदान झालं. दहा जिल्ह्यातल्या एकोणपन्नास मतदारसंघात शांततेत मतदान झालं. नक्षलग्रस्त तेरा मतदारसंघांमध्ये दुपारी तीन वाजेपर्यंतच मतदानाची वेळ होती, मात्र रांगेत उभ्या असलेल्या सर्वांना त्यानंतरही मतदान करू देण्यात आलं. सकाळी अनेक मतदान केंद्रांवर लांबच लांब रांगा लागल्या होत्या. महिला आणि युवकांचा उत्साह जास्त दिसून येत होता. आजच्या पहिल्या टप्प्यात पाचशे त्र्याऐंशी उमेदवारांचं भवितव्य मतदान यंत्रांमध्ये बंद झालं. यामध्ये चोपन्न महिलांचा समावेश आहे. विजयकुमार चौधरी आणि दामोदर रावत या मंत्र्यांचं भवितव्यही आज मतदान यंत्रांमध्ये बंद झालं. बिहारमध्ये पाच टप्प्यात विधानसभा निवडणूक होणार असून पाच नोव्हेंबरला शेवटच्या टप्प्यासाठी मतदान होणार आहे. आठ नोव्हेंबरला मतमोजणी होईल. तीन राष्ट्रांच्या दौऱ्याच्या दुसऱ्या टप्प्यात राष्ट्रपती प्रणव मुखर्जी पॅलेस्टाईनला पोहोचले आहेत. राष्ट्रपतींच्या या पॅलेस्टाईन भेटीत प्रतिनिधी स्तरावरच्या चर्चेनंतर अनेक करारांवर स्वाक्षऱ्या होण्याची अपेक्षा आहे. पॅलेस्टाईनचे माजी राष्ट्राध्यक्ष यासर अराफत यांच्या स्मृतीस्थळाला भेट देऊन मुखर्जी यांनी आदरांजली वाहिली. दरम्यान राष्ट्रपतींनी दौऱ्याच्या पहिल्या टप्प्यात केलेला जॉर्डन दौरा फलदायी ठरला असून भारत आणि जॉर्डन यांच्यात सहा करारांवर स्वाक्षऱ्या झाल्या आहेत.
माजी राष्ट्रपती भारतरत्न doctor A P J Abdul Kalam यांच्या पंधरा ऑक्टोबर या जयंती दिनी संपूर्ण राज्यात वाचन प्रेरणा दिन साजरा होणार आहे. यानिमित्त शाळा, महाविद्यालयं आणि व्यावसायिक कार्यालयांच्या ठिकाणी डॉक्टर अब्दुल कलाम वाचन कट्टा निर्माण करण्याचं आवाहन शिक्षणमंत्री विनोद तावडे यांनी केलं आहे. मुंबईत आज घेतलेल्या पत्रकार परिषदेत ते बोलत होते. ज्ञानसंपन्न आणि माहिती समृद्ध समाज घडवण्यासाठी तसंच व्यक्तिमत्व आणि भाषा विकासासाठी वाचन संस्कृतीचं संवर्धन करणं गरजेचं आहे, म्हणूनच सरकारनं हा उपक्रम आयोजित केल्याचं तावडे यांनी यावेळी सांगितलं. तूर डाळीचे वाढते दर नियंत्रणात ठेवण्यासाठी सरकारनं दोन हजार टन तूर डाळ आयात केली आहे. या डाळीचं येत्या पंधरा तारखेपासून केंद्रीय साठ्यातून वितरण करण्यात येणार असल्याची माहिती ग्राहक व्यवहार, अन्नधान्य आणि सार्वजनिक वितरण मंत्रालयानं दिली आहे. आंध्र प्रदेश आणि तामिळनाडू या राज्यांनी सर्वप्रथम विनंती केल्यानुसार आयात केलेली तूर डाळ प्रथम त्यांना देण्यात येणार आहे. सरकार आणखी तूर डाळ आयात करणार असून ती नोव्हेंबरपर्यंत भारतात येईल अशी अपेक्षा आहे. ऑगस्ट महिन्यात औद्योगिक उत्पादनाच्या दरात वाढ होऊन तो सहा पूर्णांक चार दशांश टक्के झाला. औद्योगिक उत्पादनाचा सुमारे तीन वर्षातला हा उच्चांक आहे. भांडवली वस्तू आणि खाण क्षेत्रातल्या उत्पादनात सुधारणा झाल्यामुळे ही वाढ झाली आहे. एप्रिल ते ऑगस्ट या काळात हा दर चार पूर्णांक एक दशांश टक्के असल्याची आकडेवारी केंद्रीय सांख्यिकी कार्यालयानं आज दिली आहे. दरम्यान किरकोळ चलनवाढीच्या दरात वाढ होऊन सप्टेंबरमध्ये हा दर चार पूर्णांक एक्केचाळीस शतांश टक्के होता. ऑगस्टमध्ये हा दर तीन पूर्णांक सहासष्ट शतांश टक्के इतका होता. भारताच्या आर्थिक वृद्धीविषयी निरीक्षणं नोंदवणारे अमेरिकेतल्या प्रिन्स्टन विद्यापीठातले संशोधक आणि ज्येष्ठ अर्थशास्त्रज्ञ एंगस डिएटन यांना यंदाचा अर्थशास्त्राचा नोबेल पुरस्कार आज जाहीर झाला. डिएटन यांनी ब्रिटनच्या केम्ब्रिज विद्यापीठातही अध्यापनाचं कार्य केलं आहे. श्रीमंत आणि गरीब देशांचं आर्थिक आरोग्य निश्चित करणाऱ्या घटकांविषयी डिएटन यांनी विशेष संशोधन केलं आहे. तसंच भारत आणि संपूर्ण जगातलं दारिद्र्य, आरोग्य आणि सर्वेक्षणाचं मोठं कार्य त्यांनी केलं आहे. जन्मानं स्कॉटिश असणारे डिएटन यांनी अमेरिकन इकॉनॉमिक असोसिएशनचं अध्यक्षपदही भूषवलं आहे. अर्थशास्त्रविषयक विविध पुस्तकांचं लेखन त्यांनी केलं असून the great escape हे त्यांचं पुस्तक दोन हजार तेरामध्ये खूप गाजलं. आरोग्य, संपत्ती आणि विषमतेचा उगम याविषयी त्यांनी या पुस्तकात अभ्यासपूर्ण निरीक्षणं नोंदवली आहेत. तसंच भारताची आर्थिक वृद्धी आणि विकसनशील देशांना दिल्या जाणाऱ्या अनुदानाविषयीही the great escape या पुस्तकामध्ये डिएटन यांनी विशेष लेखन केलं आहे. आगामी सणासुदीचे दिवस लक्षात घेऊन समाजविघातक प्रवृत्तींना आळा घालण्यासाठी चोख बंदोबस्त ठेवण्याचे निर्देश केंद्र सरकारनं आज सर्व राज्यांना दिले. बाजारपेठा, रेल्वे आणि बस स्थानकं तसंच प्रार्थनास्थळं अशा गर्दीच्या ठिकाणी अतिरिक्त बंदोबस्त ठेवण्याची सूचना केंद्रानं राज्यांना केली आहे. अलीकडेच पाच पाकिस्तानी दहशतवाद्यांनी घुसखोरी केल्याची माहिती गुप्तचर खात्याला मिळाली आहे. नवरात्र, दुर्गापूजा, दसरा आणि मोहर्रम हे सण नजीकच्या दिवसात आहेत. कुठेही अनुचित प्रकार घडू नये म्हणून राजधानी दिल्ली, मुंबई, कोलकाता, चेन्नई, बंगळुरू आणि हैदराबाद या महानगरांमध्ये अतिरिक्त बंदोबस्त ठेवण्याची सूचना केंद्रानं केली आहे.
या काळात सामाजिक तणाव निर्माण होईल अशी प्रक्षोभक विधानं करू नयेत आणि दबाव आणून कुणीही वर्गणी गोळा करू नये असंही आवाहन केंद्रानं केलं आहे. मोठ्या प्रमाणावर ऊर्जा निर्मितीसाठी थोरियमचा वापर आणि त्याच्याशी संबंधित तंत्रज्ञान विकास हा भारताच्या अणुऊर्जा कार्यक्रमातला महत्त्वाचा पैलू आहे. थोरियम ऊर्जेबाबतच्या आंतरराष्ट्रीय परिषदेमुळे वैज्ञानिक, अभियंते आणि संबंधितांमध्ये यासंदर्भातल्या ज्ञान आणि तंत्रज्ञानाचं आदानप्रदान करण्याची महत्त्वाची संधी उपलब्ध होत आहे अशी भावना मुख्य वैज्ञानिक सल्लागार डॉक्टर आर चिदंबरम यांनी व्यक्त केली. आंतरराष्ट्रीय थोरियम ऊर्जा संस्था, भाभा अणु संशोधन केंद्र आणि भारतीय अणुऊर्जा महामंडळ यांनी संयुक्तरित्या मुंबईत ही परिषद आयोजित केली होती. थोरियम ऊर्जेच्या सर्व पैलूंबाबत भारतानं बरीच प्रगती केल्याचं मत यावेळी व्यक्त करण्यात आलं. या ऊर्जेबाबत सांगोपांग चर्चा करण्यासाठी आंतरराष्ट्रीय तज्ज्ञांसह तीनशे प्रतिनिधी उपस्थित होते. विविध क्षेत्रात महिलांनी आपल्या कर्तृत्वाचा ठसा उमटवला आहे. सतत उत्तुंग भरारी घेणाऱ्या महिलांना आता संरक्षण दलातही करिअरच्या अनेक संधी उपलब्ध आहेत.
रणभूमी, युद्ध असे शब्द कानावर पडले की संरक्षण दलातल्या रणवीरांनी दाखवलेलं अदम्य साहस आणि राष्ट्रप्रेमाची महती पटते. भारतीय संरक्षण दलाच्या भूसेना, नौसेना आणि वायुदल या तिन्ही अंगांनी एकोणीसशे पासष्ट आणि एकोणीसशे एकाहत्तरच्या युद्धात आपली उत्तम छाप सोडली. संरक्षण दलात महिलांना आता प्रत्यक्ष शत्रूशी सामना करण्याची संधी लवकरच मिळणार आहे. चूल आणि मूल ही जबाबदारी समर्थपणे पार पाडत पुरुषांच्या बरोबरीने अनेक क्षेत्रात उत्तुंग भरारी घेणाऱ्या महिलांना भारतीय वायुदलानं ही सुवर्ण संधी देत एक प्रकारे स्त्री शक्तीचा गौरवच केला आहे. तांत्रिक, प्रशासकीय, लढाऊ क्षेत्रात महिलांना अनेक संधी उपलब्ध आहेत. केंद्र सरकारचाही संरक्षण दलात महिलांना समान संधी देण्याचा प्रस्ताव असून लष्करात महिलांची टक्केवारी वाढवण्यासाठी सरकार प्रयत्नशील आहे. वैद्यकीय, अभियांत्रिकी, तंत्रज्ञान, अनुरक्षण प्रशासनात महिला कार्यरत आहेत. मात्र या महिला अधिकाऱ्यांना प्रोत्साहन देणं गरजेचं आहे. त्यांचं कर्तृत्व, बुद्धिमत्ता आणि इच्छाशक्तीला एक मूर्त रूप देण्यासाठी सर्वच स्तरावर योग्य नियोजन, कालबद्ध प्रशिक्षण आणि पदोन्नतीचा कार्यक्रम राबवायला हवा. भारतीय वायुदलाची योजना प्रत्यक्षात आली तर वायुदलाच्या लढाऊ विमान शाखेतल्या अधिकाऱ्यांच्या संख्येत निश्चितच वाढ होईल. समस्यांचं निराकरण करण्यासाठी महिलाही तितक्याच सक्षम आहेत. प्रश्न आहे तो संधीचा. ती संधी मिळाल्यास त्या आपलं कर्तृत्व नक्कीच सिद्ध करतील. तेव्हा मुलींनो, पुढे या. संरक्षण दलात करिअरला उत्तम संधी आहे. या संधीचं सोनं करूया.
संरक्षण दलातल्या महिला अधिकाऱ्यांना कसं प्रत्यक्ष युद्धात सहभागी करून घेता येईल, तसंच त्यांना लष्करात एकूणच समान संधी देण्यासाठी संरक्षण मंत्रालय लवकरच एक धोरण तयार करण्याच्या विचारात आहे. संरक्षण दलात करिअर करू इच्छिणाऱ्या तरुणींना या क्षेत्रात कोणकोणत्या संधी आहेत या अनुषंगानं अधिक चर्चा करण्यासाठी लष्करातल्या सेवानिवृत्त अधिकारी कॅप्टन तनुजा काबरे आज आपल्या स्टुडिओमध्ये आल्या आहेत. तनुजाजी, साडेनऊच्या बातमीपत्रात आपलं अगदी मनपूर्वक स्वागत.
नमस्कार.
आताच आपण बघितलं की हवाई क्षेत्रामध्ये, हवाई दलामध्ये महिलांना वैमानिक म्हणून काम करण्याची संधी मिळणार आहे. म्हणजे महिला वैमानिकांना
फायटर पायलट.
युद्धजन्य जी आहेत संपूर्ण फायटर प्लेन्स, त्यांचं वैमानिकत्व करण्याची संधी त्यांना मिळते. त्याबद्दल सर्व महिला वैमानिकांचं अभिनंदन आणि एक निवृत्त लष्करी महिला अधिकारी म्हणून तुमचंही अभिनंदन. एकंदर तुमचं मत त्याविषयी काय आहे, तुमची प्रतिक्रिया काय आहे?
सर्वप्रथम मला अतिशय कौतुक वाटतंय की मी या देशाचा नागरिक आहे आणि या देशाची सैनिक आहे.
बरं.
त्यामुळे हा जो काही निर्णय आता संरक्षण दल घेणार आहे याबद्दल मला एक अभिमान वाटतो आणि नक्कीच याचं आपण सगळ्यांनी स्वागत केलं पाहिजे असं मला वाटतं.
हम्म हम्म अच्छा, आपण पाहिलं होतं की याआधी अनुप रहा यांनीच असं सांगितलं होतं, म्हणजे एकंदर जी नैसर्गिक मर्यादा लक्षात घेतली महिलांची तर त्यांना या क्षेत्रामध्ये काम करता येणार नाही, त्यांना तशी परवानगी देता येणार नाही असं त्यांनी म्हटलं होतं. आणि आज मात्र त्यांनी ही परवानगी दिलेली आहे. तर एकंदर महिलांच्या सक्षमतेबद्दल तुम्ही काय सांगाल?
मला असं वाटतं की महिला सक्षम आहेतच.
बरं.
म्हणजे आपण अजूनही त्या एकविसाव्या शतकामध्ये महिलांच्या सक्षमतेबद्दल जर डाऊट्स घ्यायचे म्हटलं तर ते कदाचित आता हास्यास्पद हास्यास्पद होईल हळूहळू.
हम्म
पण चीफने जेव्हा जो निर्णय आधी घेतला होता आणि आता जो निर्णय बदलला यामध्येच आपलं विजय दिसून येतो की त्यांनाही हे दृष्टिकोनात आलेलं आहे की महिला या ही जी कामगिरी आता ते नवीन देतील त्यांना ते अतिशय चोख पद्धतीने बजावू शकतील, त्यात त्यांनाही आता शंका वाटत नाहीये.
हम्म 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 हम्म
त्यामुळे ही हे आज ना उद्या होणारच होतं. महिलांना ऑलरेडी महिला हेलिकॉप्टर म्हणा किंवा आपले ट्रान्सपोर्ट प्लेन्स म्हणा हे उडवतातच आहे, ते चालवतातच आहेत.
हम्म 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 अच्छा.
तर त्यामुळे आता फायटर पायलट बनण्यासाठी त्यांना फक्त ते अधिक जे तीन वर्षाचं जे प्रशिक्षण प्रशिक्षण आहे तेच घ्यावं लागणार आहे.
हम्म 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 हम्म
पण मानसिकदृष्ट्या त्या एकदम सक्षम आहेत यात काही शंकाच नाही आहे.
अच्छा, म्हणजे तुमचं एकंदर म्हणणं असं आहे की एकंदर हे क्षेत्र जर बघितलं म्हणजे मुळात लष्करामध्ये महिला आहेतच, फक्त हे क्षेत्र त्यांना खुलं नव्हतं हवाई दल, तर ह्याच्यामध्ये महिला आणि पुरुष असा काही भेदभाव नाही असं तुम्हाला वाटतं?
बरोबर,
म्हणजे दोन्ही त्या तेवढ्याच ताकदीनं काम करू शकतात.
अगदी अगदी, कारण की ट्रेनिंग त्याच प्रकारे दिलं जाईल आणि त्याच्यामुळे का कामगिरी त्याच प्रकारे ते बजावतील यात काहीच शंका नाही आहे.
हां हां बरं बरं. आपण बघतो कुठलंही एखादं क्षेत्र निवडायचं म्हटलं, विशेषतः महिलांनी म्हणजे मुलींनी, की मग त्या क्षेत्रामध्ये पहिला हा विचार केला जातो की त्याच्यामध्ये सुरक्षितता किती आहे, म्हणजे एक स्त्री म्हणून, मुलगी म्हणून तिला सुरक्षितता किती आहे या पैलूकडे अधिक प्राधान्यानं लक्ष दिलं जातं.
बरोबर. हम्म. बरोबर.
तर आपल्या ह्या ह्या क्षेत्रामध्ये म्हणजे महिला वैमानिक किंवा एकंदर लष्करी क्षेत्रामध्ये महिलांचं योगदान याच्याबद्दल बोलायचं झालं, महिलांनी काम करण्याबद्दल बोलायचं झालं, तर एकंदरीत सुरक्षिततेची परिस्थिती या संपूर्ण क्षेत्रामध्ये कशी आहे, काय आहे?
हम्म. हम्म.
मला असं वाटतं की सुरक्षितता, महिलांची सुरक्षितता हा आपण केवळ सैन्याविषयीच आपण जास्त त्याचा बाऊ करतो, कारण सैन्य दलात महिला असल्यामुळे.
बरं,
पण आज महिला सगळीकडे सगळ्या प्रत्येक क्षेत्रामध्ये आपलं नाव कमवत आहेत, गाजवत आहेत.
बरोबर. हम्म
त्याच्यामुळे सुरक्षितता ही तसं म्हटलं तर सगळीकडेच बघायला हवी.
हम्म हम्म
आणि इन इनफॅक्ट मला असं वाटतं सैन्य दल हे सगळ्यात जास्त सुरक्षित क्षेत्र आहे आज महिलांसाठी, कारण तिथे जवानांपासून आपल्या सहकारी अधिकाऱ्यांपासून सगळेच इक्वली एज्युकेटेड आहेत.
हम्म हम्म हम्म
जर आपण कॉल सेंटर वगैरे सारख्या ठिकाणी घेतलं तर तिथे सगळ्यांना ते समान एज्युकेशन नाही आहे.
हम्म हम्म
त्यामुळे इनफॅक्ट तिथे जास्त आपण म्हणू शकतो की असुरक्षितता आहे.
हम्म हम्म
पण हल्ली तेही कमी झालेलं आहे.
हम्म हम्म हम्म
महिला ही सुरक्षित आहे आणि ती स्वतःच्या सेल्फ कॉन्फिडन्समुळे जास्त सुरक्षित आहे. त्याच्यामुळे आपण जेव्हा सुरक्षिततेचा विचार करतो तेव्हा ब्याण्णव साली जेव्हा महिलांना सुरुवातीला जेव्हा रिक्रूट करायचं सुरू केलं ॲज अन ऑफिसर इंडियन आर्मीने, इंडियन एअरफोर्सने, तेव्हा पण हा विचार घेतलाच आला घेण्यातच आला होता.
हम्म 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 बरोबर. बरोबर.
पण त्यानंतर महिलांनी जी ज्या प्रकारे आपली कामगिरी, आपली रिस्पॉन्सिबिलिटी आणि जी काही आपली जी काही त्यांना कारकीर्द राबवता आली ती सगळी त्यांनी जी एवढ्या चांगल्या पद्धतीने राबवली आहे की आता महिला सहजपणे वावरताना दिसतात आपल्याला सैन्य दलात.
हम्म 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 हम्म
त्याचप्रमाणे फायटर प्लेन्सचं पण आहेच. आता जर जास्त जेवढं जास्त तुम्ही महिला रिक्रूट कराल ॲज अ फायटर पायलट तेवढं जास्त त्याच्यात तुम्ही सातत्याने यश मिळवत राहाल.
म्हणजे एकंदर इतर क्षेत्रांची जर तुलना केली लष्कराशी तर इतर क्षेत्रांच्या तुलनेमध्ये इथे जास्तीत जास्त प्रशिक्षित कर्मचारी वर्ग असल्यामुळे मला वाटतं सुरक्षितता हा मुद्दा आणखीन जास्त गौण ठरतो एक प्रकारे, त्यांना ऑटोमॅटिकली ती सुरक्षितता मिळत असते.
अगदी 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 अगदी
तुम्ही तुमचे अनुभव सांगता, म्हणजे तुम्हाला अनुभव आलेले आहेत असे की तुम्ही अगदी रात्री दोन वाजेपर्यंत पण कुठल्याही अगदी डोंगरापर्यंत किंवा जाऊ शकता वगैरे, अशा पद्धतीचे अनुभव तुम्ही घेतलेले आहेत, त्याबद्दल तुम्ही सांगू शकता.
हो हो अगदी अगदी म्हणजे शुअर. म्हणजे आम्हाला जर ड्युटी ऑफिसर जर आम्ही आहोत तर आम्हाला जर ड्युटी चेक करायची आहे तर आम्ही रात्री दोन काय किंवा पहाटे चार पाच किती पण वाजता आम्हाला जी एकदा जी ऑर्डर दिली ती आम्ही फॉलो करायचीच आहे.
हम्म
त्यासाठी तेव्हा तुम्हाला असं बघत नाही की तुम्ही महिला अधिकारी आहात तुम्हाला ही कामं देणार नाही, तुम्ही पुरुष आहात म्हणून तुम्हाला जास्त कामं द्याल.
हम्म हम्म हम्म
पण जेव्हा तुम्ही एक अधिकारी म्हणून सैन्यात रुजू होत आहात तेव्हा तुम्हाला समान हक्काने काही जी काही ड्युटी आहे ती तुम्हाला पार पाडावीच लागते.
हम्म हम्म बरोबर.
त्याच्यामुळे सुरक्षितता तिथे मला माझ्या वैयक्तिक अनुभवामध्ये तर मला अतिशय प्रचंडपणे जाणवली.
बरं, या क्षेत्राकडे वळण्यासाठी विशेषतः महिलांनी, मुलींनी नेमक्या कशा संधी उपलब्ध आहेत तिथे आणि त्यासाठी त्यांनी काय करावं?
आता खूप जास्त संधी उपलब्ध होत आहेत हळूहळू, म्हणजे इवन परमनंट कमिशन सुद्धा उपलब्ध होत आहे.
हम्म हम्म बरं.
नेव्हीमध्ये आपण बघितलं जातं की नुकतंच लागू झालेलं आहे, आर्मीमध्ये काही ब्रांचेसमध्ये लागू आहे आणि आता फायटर पायलट जर वुमन म्हणताय तर एअरफोर्समध्ये पण लागू होणारच आहे.
हम्म हम्म बरोबर.
तर परमनंट कमिशनमुळे पण त्यांना जास्त संधी उपलब्ध होत आणि पेन्शनेबल सर्व्हिस असल्यामुळे मुली जास्तीत जास्त वेळ सैन्य दलामध्ये रुजू राहतील.
बरोबर.
तर त्यांना बी एस सी नंतर मुख्य म्हणजे संधी आहे.
हं, हं.
बी एस सी म्हणा, बी कॉम म्हणा, बी ए म्हणा, जे काही ग्रॅज्युएशन आहे त्यानंतर त्यांना जास्तीत जास्त संधी महिलांसाठी उपयोगी उपलब्ध आहेत.
हं, हं, हं.
त्यांना ट्रेनिंग प्रशिक्षण प्रशिक्षण घ्यायचं असतंय.
हं, हं.
ऑफिसर्स ट्रेनिंग अकॅडमी चेन्नईला जी आहे तिथे आर्मीचं प्रशिक्षण होतं.
बरं.
एअरफोर्स अकॅडमीमध्ये एअरफोर्स आणि नेव्हल अकॅडमी आहे ते नेव्हीचं प्रशिक्षण होतं.
बरं. अच्छा.
तर ते पुरुषांच्या खांद्याला खांदा लावून ट्रेनिंग सगळं त्यांचं होतं.
बरं. म्हणजे वेगळी अशी पद्धत काही नाही आहे, दोघांचे प्रशिक्षण एकाच पद्धतीने एकाच ठिकाणी होतं.
आणि त्यानंतर नाही, अगदी सेम सायमल्टेनियसली प्रशिक्षण चालू असतं दोघांचेही, मेल कॅडेट्स आणि फिमेल कॅडेट्सचं.
बरं. हं, हं.
आणि जर तुम्हाला ए एफ एम सीमध्ये जर आर्म फोर्स मेडिकल कॉलेजमध्ये जायचं आहे तर बारावीनंतरही उपलब्ध आहे.
बरोबर.
आणि आता एज्युकेशन ब्रांच आणि लॉ ब्रांच या दोघांमध्ये परमनंट कमिशन लागू झालेलं आहे.
हं, हं. बरोबर.
त्यामुळे अशा बऱ्याच संधी उपलब्ध झालेल्या आहेत महिलांसाठी.
बरोबर. म्हणजे निव्वळ लष्करामध्ये भरती होताना असा काही भाग नाही आहे की तुम्ही अगदी रात्रंदिन आम्हा युद्धाचा प्रसंग तसं अगदी हातामध्ये बंदूक घेऊन तुम्ही सीमेवरतीच उभं राहिलं पाहिजे. ही सुद्धा वेगवेगळी क्षेत्र त्याच्या अनुषंगानं आहेत, म्हणजे त्या क्षेत्रामधली ही क्षेत्र त्याची आपण विविध अंग असं त्याच्यामध्ये म्हणू शकतो.
अगदी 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 ब्रांचेस बरोबर.
बरोबर. बरं, तुम्ही म्हणजे तरुणींनी या क्षेत्रामध्ये यावं वगैरे तुम्ही म्हणताय आणि तुम्ही म्हणताय की सुरक्षितता वगैरे सगळा सगळा भाग त्याच्यामध्ये आहे, पण एकंदर लोकांचा दृष्टिकोन असा असतो लष्करामध्ये भरती होताना काही इथे काही तेवढ्या सोयीसुविधा नाही आहेत, पगार कमी असतो, असे काही गैरसमज मला वाटतं आहेत. ते गैरसमज तुम्ही चांगल्या प्रकारे दूर करू शकाल?
नक्कीच नक्कीच. मला असं वाटतं की पगार हा जो आपण एक महत्त्वाचा भाग आहेच आयुष्याचा, वेतन जे आपण आपल्याला मिळतं, पण जेव्हा ह्या ज्या ह्या क्षेत्रामध्ये मला जास्तीत जास्त तीच यूथ वळतंय ज्यांना देशसेवेची खरी आवड आहे, त्याच्यामुळे हा जो विचार आहे तो दुय्यम ठरला जातो.
हं. अच्छा.
पण तरीही आपण सिक्स पे कमिशन आल्यानंतर किंवा आता सेव्हन्थ पे कमिशन येईल त्यानंतर आपण असं बघतो की कॉर्पोरेट लेवल बरोबरच्या इक्विव्हॅलंटच त्यांना सैन्य दलातही तेवढाच पगार मिळण्याची चान्सेस खूप जास्त आहेत.
हं, हं. हं, हं. हं. हं, हं, हं.
आणि पगारच नाही तर आपली जी लाईफस्टाईल जी आपण ती सुधारते, ज्या प्रकारे ज्या आपण जीवनशैलीचं एक आपलं जे खूप चांगल्या पद्धतीने आपण जी जगतो त्याची तोड नाही आहे दुसऱ्या कुठल्याही क्षेत्रामध्ये.
हं, हं, हं. हं, हं, हं. हं, हं.
आणि जे आपल्याला एक क्वालिटी ऑफ लाईफ मिळते, आपण आपले स्पोर्ट्स जोपासू शकतो, आपल्या वैयक्तिक आवडीनिवडी जोपासू शकतो, हे सगळं आपण सैन्यदलात राहूनही करू शकतो.
हं, हं. हं.
पण हे जर आपण कॉर्पोरेटमध्ये बघितलं तर तिथे थोडंसं कमतरता किंवा थोडीशी वेळेची कमतरता आपल्याला भासत राहते.
बरोबर. भासते. हं, हं.
त्याच्यामुळे अतिशय सुंदर जीवनशैली शैली आहे आणि पगारही त्यात तितक्याच चांगल्या प्रकारे देण्यात येतो.
हं, हं, हं.
त्याच्यामुळे पगार कमी आहे हा ॲक्च्युली गैरसमजच आहे नाही म्हटलं तरी.
बरोबर. हं, हं. जीवनशैलीचा तुम्ही उल्लेख केला, म्हणजे एक प्रकारे आपण एक जी भौतिक जीवनशैली जी अपेक्षित असते ती तिकडे सुद्धा आपल्याला आहे, म्हणजे भौतिकवादी असं.
अगदी
पण त्याचबरोबरीने आपण असं बघतो की लष्करामधलं जर प्रशिक्षण असेल, लष्करातला माणूस असतो, त्याचा एकंदरीत त्याचा आचार, त्याचे विचार, समाज जीवनातलं त्याचं वावरणं आणि सर्वसामान्य व्यक्ती यांचं वावरणं, यांचा आचार विचार याच्यामध्ये खूप फरक, खूप तफावत आपल्याला जाणवते.
बरोबर, अगदी.
शिस्त वगैरे हे जर मुद्दे जर लक्षात घेतले तर.
हम्म, हम्म,
म्हणजे थोडक्यात मला तुम्हाला असं विचारावं वाटेल की लष्करी प्रशिक्षणामुळे तुम्ही जी जीवनशैली म्हणताय जी बदलते, जो माणसामध्ये एक बदल घडतो, तो नेमका कसा आणखीन विस्तृतप्रमाणे तुम्हाला सांगता येईल, कसा फरक पडतो व्यक्तिमत्व विकासामध्ये?
हम्म.
आपण जेव्हा आम्ही जेव्हा प्रशिक्षणासाठी जातो, जेव्हा ट्रेनिंग अकॅडमी आम्ही ट्रेनिंगला जातो, तेव्हा आम्हाला आमच्यामध्ये असे बरेच गुण, डिसिप्लिन हा मेन गुण आहे, पण त्या व्यतिरिक्तही आम्हाला निर्भयता म्हणा किंवा सेल्फ कॉन्फिडन्स म्हणा, हे सगळे गुण आमच्यामध्ये इतके ते टाकतात की आम्हाला त्यानंतर ते आयुष्यभर त्याची ते पुरत राहतात आणि आम्हाला वेळोवेळी ते वापर वापरायला म्हणजे आम्ही त्याचा विचार करत नाही की हे वापरायचे कसे, हे जे काही गुण आहेत.
हं. हं, हं. हं, हं, हं. हं, हं.
आणि जरी तुम्ही सैन्यात युनिफॉर्ममध्ये ड्युटी करत असाल किंवा युनिफॉर्ममध्ये ज्यावेळी नसाल त्यावेळी पण साधा तुम्ही आता सिग्नल, ऑरेंज सिग्नल असेल, जर ऑरेंज सिग्नल असेल तर एखादा जर डिसिप्लिन माणूस असेल तो नक्कीच थांबेल.
बरोबर.
पण ही ही जी छोटी छोट्या गोष्टी असतात, जरा वेळेत एखाद्या ठिकाणी वेळेत पोचायचं आहे, टाईम मॅनेजमेंट आहे, एखाद्या सिनियर अधिकाऱ्याने काही ऑर्डर सांगितल्या त्या तुम्ही कुच का काचकूच न करता फॉलो करताय, ही सगळ्या ज्या बेसिक डिसिप्लिन आहेत त्या आमच्यामध्ये अशा पूर्णपणे रुज रुजलेल्या असतात.
बरोबर. हं, हं. हं, हं, हं.
त्याच्यामुळे हा फरक नक्कीच जाणवतो की ट्रेनिंग अकॅडमीमुळे आम्हाला जे मिळतात, त्यानंतर आम्ही ज्या अधिकाऱ्यांखाली काम करतो, आम्ही ज्या युनिट्समध्ये काम करतो, त्याच्यामध्ये कायम सातत्याने आमच्यामध्ये रुजू होत राहतात.
हं, हं. हं, हं, हं. हं, बरोबर. म्हणजे अगदी अंगभूतपणे ते तुमच्याकडे बिंबत राहतात त्या ऑटोमॅटिकली, त्याच्याकडे वेगळं तुम्हाला लक्ष द्यावं लागत नाही आणि त्याचा मग प्रतिसाद किंवा त्याचं प्रतिबिंब हे आपल्या इतर तुमच्या समाज जीवनामध्ये पडू शकतं, तुमच्या वावरण्यामध्ये.
अगदी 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 नाही, बरोबर, अगदी.
बरं, मला एक सांगा की जास्तीत जास्त लोकांनी, म्हणजे जास्तीत जास्त युवकांनी, तरुण तरुणींनी या क्षेत्रामध्ये यावं यासाठी नेमकं आज काय केलं गेलं पाहिजे? प्रसारमाध्यमांनी विशेष करून त्याच्यामध्ये काय आपली एक भूमिका वठवायला हवी असं तुम्हाला वाटतं?
सर्वप्रथम मला सह्याद्री वाहिनीचं खूप कौतुक वाटतं की आजपर्यंत जेव्हाही पंधरा ऑगस्ट म्हणा किंवा army day, navy day, air force day, सव्वीस जानेवारी या सगळ्या वेळेला सह्याद्री कायम वेळोवेळी अगदी कोणाकोणाला बोलवून आपल्या सैनिकी लक्ष लष्करी अधिकाऱ्यांना बोलवून वगैरे कार्यक्रम राबवलेले आहेत.
बरोबर.
त्याचप्रकारे ॲडव्हर्टाईज पण बऱ्याच दाखवते.
बरोबर. बरोबर.
लक्ष मूवीसारखे पिक्चर जे प्रदर्शित होतात त्यामुळे यूथ मोटिवेट होतं.
हं, हं. बरोबर.
आता आमच्या वेळेस सीहॉक्स वगैरे सारख्या सिरियल्स असायच्या, त्यावेळेस पण मुलं अगदी मोटिवेट व्हायची की युनिफॉर्मवाली जी सर्व्हिस आहे ती करायला किती छान वाटेल, किती एक अभिमानास्पद गोष्ट आहे, देशसेवा करायला मिळेल.
हं, हं, हं. हं, हं.
तर प्रसारमाध्यम हळूहळू खूप जास्त पद्धतीने त्याचा प्रचार करतच आहे.
हं, हं, हं.
पण त्याचप्रमाणे शाळा कॉलेजेसनी पण मला असं वाटतं की जसं आपण वेगळ्या वेगळ्या ठिकाणी व्हिजिट्स ठरवतो तसं आपण प्रशिक्षण अकॅडमी जे आहेत, ज्या नॅशनल डिफेन्स अकॅडमी म्हणा किंवा air force academy, Indian military academy यासारख्या अकॅडमीना जर मुलांना व्हिजिट द्यायला पाठवलं, व्हिजिट केली त्यांची, तर युनिफॉर्मवाले जे विद्यार्थी आहेत किंवा जे कॅडेट्स आहेत त्यांच्याकडे बघून त्यांचं जास्त आकर्षण वाढेल आणि ही सेवा जॉईन करायचं आहे याकडे ते जास्त त्यांचा कल होईल.
हं, हं. हं, हं. बरोबर. हं, हं. हं, हं. तुम्ही स्वतःही त्याबद्दल काहीतरी योगदान देताय मला वाटतं सध्या, म्हणजे तुम्ही निवृत्त झाल्यानंतर.
हो हो अगदी. मी पण शाळा कॉलेजेसमध्ये अगदी लेक्चर्स वगैरे देऊन मुलांना मोटिवेट करते आणि मला असं वाटतं की हे करिअर इतकं सुंदर आहे आणि इतकं छानपैकी त्याची सगळी रचना आहे की इतकं सुरक्षित करिअर आहे मुलांसाठी आणि मुलींसाठी दोघांसाठी, तर जास्तीत जास्त यूथनी या करिअरमध्ये भाग घ्यावा आणि आपली एक सुंदर जीवनशैली शैली घडवावी, त्यामुळे मी त्यांना प्रोत्साहन देत असते.
हं, हं. हं, हं. हं. बरोबर. आणि महिलांनीही अपवाद राहू नये या क्षेत्रासाठी.
अजिबात राहू नये इनफॅक्ट.
बरोबर. तुम्ही आज आमच्या बातमीपत्रामध्ये आलात आणि अत्यंत चांगली माहिती दिली.
साहित्यिक आचार्य अत्रे यांनी म्हटलं होतं की जिच्या हाती पाळण्याची दोरी ती जगाती उद्धारी. म्हणजे जगाचा उद्धार करण्यासाठी स्त्रीनं जननी रूप कसं घ्यावं किंवा कसं तिच्याकडे आहे ते आलेलं आहे नैसर्गिकरित्या, त्याचं महत्त्व अत्रेंनी सांगितलं होतं.
हम्म, हम्म.
आज परिस्थिती बदललेली आहे. आज शत्रूचा निपात करण्यासाठी, राष्ट्राचा उद्धार करण्यासाठी एक नवं आयुध तिच्या हातामध्ये येऊ पाहतंय, म्हणजे विमानाच्या सुकाणूच्या निमित्तानं, लढाऊ विमानाच्या सुकाणूच्या निमित्तानं त्याच्यामध्ये तिला यश मिळावं अशी आपली अपेक्षा आहे.
बरोबर, राईट,
त्याबद्दल त्यांना आपण शुभेच्छा देऊया.
अगदी.
आपलेही आभार.
All the best, thank you.
खानदेशातली लोकसंस्कृती आणि परंपरा जोपासण्याच्या उद्देशानं जळगाव इथं गंधे सभागृहात काल चौदाव्या भुलाबाई महोत्सवाचं आयोजन करण्यात आलं होतं. खानदेशातल्या लोकसंस्कृतीत भुलाबाईला अनन्यसाधारण महत्त्व आहे. केशव स्मृती प्रतिष्ठान आणि ललित कला अकादमीच्या वतीनं आयोजित करण्यात आलेल्या या महोत्सवाचं ज्येष्ठ कलावंत पियुष रावळ आणि जिल्हा सहकारी दूध उत्पादक संघाच्या अध्यक्षा मंदाकिनी खडसे यांच्या हस्ते उद्घाटन झालं. या महोत्सवात बालगट, मोठा गट आणि खुला गट अशा तीन गटात स्पर्धा घेण्यात आली. एकूण पंचेचाळीस संघांनी यावेळी भुलाबाईवर आधारित विविध गीतं आणि नृत्याविष्कार सादर केले. अश्विनात सुरू होणाऱ्या नवरात्रीच्या तयारीसाठी गोंदियामधली सर्व मंडळं आणि मूर्तिकार सज्ज झाले आहेत. गोंदिया शहरातल्या जवळपास पंचेचाळीस ते पन्नास दुर्गा उत्सव मंडळांकडून यावर्षी विविध देखावे उभारण्यात येत आहेत. गोंदियासह संपूर्ण विदर्भात ठिकठिकाणी देखावे उभारण्यासाठी कोलकात्याहून मोठ्या प्रमाणात मंडपाचे कारागीर आलेले आहेत. त्यामुळे या नवरात्रोत्सवात भाविकांना देवीच्या दर्शनासोबतच विविध देखावेही पाहायला मिळणार आहेत. हवामान. येत्या छत्तीस तासात कोकण आणि मध्य महाराष्ट्रात तुरळक ठिकाणी मेघगर्जनेसह पाऊस पडण्याची शक्यता आहे. याच काळात उर्वरित राज्यातलं हवामान कोरडं राहील असा हवामान खात्याचा अंदाज आहे. तापमान अंश सेल्सिअसमध्ये. मुंबई कमाल तेहतीस, किमान चोवीस, नागपूर सदोतीस बावीस, पुणे एकतीस वीस, औरंगाबाद तेहतीस चोवीस, नाशिक तेहतीस बावीस, कोल्हापूर बत्तीस बावीस, रत्नागिरी तेहतीस चोवीस, सोलापूर पस्तीस तेवीस आणि अमरावती कमाल पस्तीस आणि किमान बावीस अंश सेल्सिअस. आणि शेवटी ठळक बातम्या पुन्हा एकदा. राज्यात नरेगाच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात छोटी शेततळी उभारण्याबरोबरच जलस्रोतांची स्थाननिश्चिती करावी, मुख्यमंत्री. मुंबईत सुधींद्र कुलकर्णी यांच्यावर शाईफेक, काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसकडून तीव्र निषेध.
दहशतवादी कारवाया थांबवेपर्यंत शिवसेना पाकिस्तानला विरोध करतच राहणार, संजय राऊत. बिहार विधानसभा निवडणुकीच्या पहिल्या टप्प्यात दहा जिल्ह्यातल्या एकोणपन्नास मतदारसंघात शांततेत सत्तावन्न टक्के मतदान. तूर डाळीच्या दर नियंत्रणासाठी केंद्र सरकारकडून दोन हजार टन तूर डाळीची आयात. किरकोळ चलन फुगवट्यात सप्टेंबर महिन्यात सुधारणा, तसंच औद्योगिक उत्पादनातही तीन वर्षातला उच्चांक. आणि भारताच्या आर्थिक वृद्धीविषयी निरीक्षणं नोंदवणारे ज्येष्ठ अर्थशास्त्रज्ञ एंगस डिएटन यांना यंदाचा अर्थशास्त्राचा नोबेल पुरस्कार जाहीर. याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया उद्या सकाळी साडेआठ वाजता आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.